नमस्कार मंडळी, भारतीय चित्रपटसृष्टीतील एक अष्टपैलू आणि सदाबहार अभिनेता म्हणून ओळखले जाणारे अशोक सराफ यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या हृदयात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. त्यांच्या विनोदी आणि गंभीर दोन्ही प्रकारच्या भूमिका आजही लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. 2025मध्ये भारत सरकारने त्यांना प्रतिष्ठित पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे, जो त्यांच्या दीर्घकालीन योगदानाचे मोठी पावती आहे. अशोक सराफ यांचा जन्म 4 जून 1947 रोजी मुंबई येथे झाला. लहानपणापासून त्यांना अभिनयाची आवड होती. त्यांनी नाटकापासून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली आणि पुढे मराठी चित्रपटसृष्टीतील आपली ओळख निर्माण केली. 1970 आणि 1980च्या दशकात ते मराठी सिनेसृष्टीचे सुपरस्टार म्हणून ओळखले जात. त्यांच्या चित्रपटांनी प्रचंड लोकप्रियता मिळवली आणि आजही ते चित्रपट विनोदासाठी विशेष ओळखले जातात. अशोक सराफ यांनी अनेक हिट चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. गंभीर सिनेमा आणि विनोदी सिनेमा या दोन्ही प्रकारमध्ये त्यांनी आपली छाप सोडलेली आहे. त्यांच्या प्रमुख चित्रपटामध्ये पांडू हवालदार, अशी बनवा बनवी, धूमधडाका, करण अर्जुन, येस बॉस यांचा समावेश आहे. त्यांना अनेक मराठी आणि हिंदी मालिकांमध्येही काम केलेले आहे. हम पाच या मालिकेमधील त्यांची भूमिका विशेष गाजलेली होती. अशोक सराफ यांना त्यांच्या उत्कृष्ट अभिनयासाठी विशेष पुरस्कारांनी गौरवण्यात आले आहे. त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार, झी गौरव पुरस्कार, फिल्मफेअर पुरस्कार यासारखे महत्त्वाचे पुरस्कार मिळाले आहेत. आता पद्मश्री मिळाल्यामुळे त्यांच्या योगदानाला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे. अशोक सराफ यांनी आपल्या अभिनयशैलीने मराठी चित्रपटसृष्टीला समृद्ध केले आहे. त्यांची संवादफेक, विनोदबुद्धी आणि सहज अभिनय या अनेक नवोदित कलाकारांसाठी प्रेरणादायी आहेत. आजही ते आपल्या खास शैलीत काम करत आहेत. नव्या पिढीसाठी एक आदर्श ठरत आहेत. अशोक सराफ हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक महान व्यक्तिमत्व आहे. त्याच्या दीर्घकालीन मेहनतीचा गौरव म्हणून त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळणे हे मराठी चित्रपटसृष्टीसाठीही अभिमानास्पद आहे. त्यांचे योगदान कायम स्मरणात राहील आणि आगामी पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल. त्यांना मनपूर्वक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.